जयगडावर गुप्तधन शोधण्यासाठी इंदिरा गांधींनी सैन्य पाठवलं होतं. या खजिन्याबद्दल राजा मानसिंग आणि खजिना लुटून आणलेल्या सैनिकांव्यतिरिक्त कोणालाच माहीत नव्हतं. पण जेव्हा इंदिरा गांधींनी जयगडावरचं शोधकार्य थांबवण्याचा आदेश दिले, त्याच्या दुसऱ्याच दिवशी जयगड आणि आमेरगडाच्या रस्त्यावरून मिलिटरीचे 15 ट्रक्स गेले होते. पण मग प्रश्न असा पडतो की जर आमेरगडावर खजिना होता तर जयगडावर खोदकाम का झालं? 25 जून 1975 इंदिरा गांधींनी emergency घोषित केली. हा सगळ्यात मोठा राजकीय भूकंप होता. एकीकडे जागोजागी मोर्चे निघत होते आणि दुसरीकडे विरोधी पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना अटक केलं जात होतं. या सगळ्यात अजून एक खलबत शिजत होतं ते म्हणजे जयपूरच्या जयगडावर. जयगडावर गुप्तधन शोधण्यासाठी इंदिरा गांधींनी सैन्य पाठवलं होतं, पण गडावर कोणतंच धन मिळालं नाही असं सरकारने जाहीर केलं खरं, पण त्यानंतर गडाच्या आवारात जे काही घडलं ते काहीसं संशयास्पद होतं. जाणून घेऊ नक्की काय आहे जयगडावरच्या त्या गुप्तधनाचं रहस्य. राजस्थान म्हणजे भारतातलं सगळ्यात मोठं आणि संपन्न राज्य. आधीपासून इथे मुघल राजपूत राजवट होती आणि इथे जे जे राजे आले त्यांनी शेकडो महाल बांधले, युद्धासाठी किल्ले बांधले. पण यातल्या काही वास्तू पडल्या, नष्ट झाल्या, पण काही महाल किल्ले आजही शाबूत आहेत. त्यापैकीच एक म्हणजे जयपूरमधला जयगड. या किल्ल्याला 300 वर्षांचा इतिहास आहे, अगदी राजपूत साम्राज्यापासून ते अगदी आधुनिक इतिहासापर्यंत. जयगड किल्ला हा राजा सवाई जयसिंग दुसरा यांनी 1726 मध्ये आमेर किंवा अंबेर किल्ल्याच्या थोड्या अंतरावर बांधला होता, जो राजा मानसिंग यांनी 15व्या शतकात बांधला होता. जयगड आणि आमेर या किल्ल्यांशी संबंधित एक कथा आहे. 16व्या शतकाच्या उत्तरार्धात जयपूरचे राजा मानसिंग पहिले यांची बहीण जोधाबाईंचं लग्न अकबराशी झालं होतं. तेव्हा अकबराने राजा मानसिंग यांना आपल्या नवरत्नांमध्ये स्थान दिलं. असं म्हटलं जायचं की राजा मानसिंग पहिले हे जिथे जिथे लढाईसाठी जायचे ते ते राज्य ते जिंकायचे. तच अकबराने त्यांना अफगाणिस्तानमध्ये युद्धासाठी पाठवलं. तेव्हा ते 1881 मध्ये काबूलला गेले आणि अफगाणिस्तानमधले एक एक कबिले त्यांनी काबीज केले. पण भारतात परतत असताना त्यांनी आणि त्यांच्या सैनिकांनी तिथून खजिना लुटून आणला आणि हा खजिना आमेरगडावर लपवून ठेवला. याबद्दल राजा मानसिंग पहिले यांनी अकबराला काहीच सांगितलं नव्हतं. त्यामुळे या खजिन्याबद्दल राजा मानसिंग आणि खजिना लुटून आणलेल्या सैनिकांव्यतिरिक्त कोणालाच माहीत नव्हतं आणि त्यानंतर त्या खजिन्याबद्दल कधीच काहीच बोललं गेलं नाही. पुढे 1726 मध्ये राजा जयसिंग दुसरा यांनी जयगड सुद्धा बांधला. असं म्हणतात की राजा जयसिंग यांनी हा किल्ला आमेरगड आणि नाहरगड या किल्ल्यांचं रक्षण करण्यासाठी बांधला होता. त्यानंतर एका अरबी पुस्तकात या खजिन्याचा उल्लेख सापडला. त्या पुस्तकाचं नाव होतं तिलिस्तामे अंबेरी. यात लिहिलं होतं की हा खजिना आमेरगडावर पाण्याच्या 7 टाक्यांच्या खाली आहे. यानंतर ब्रिटिशांनी सुद्धा हा खजिना मिळवण्यासाठी धडपड केली. आमेर किल्ला शोधला, पण त्यांच्या हाती काहीच लागलं नाही. हळूहळू ब्रिटिशांचं राज्य संपलं आणि भारत स्वतंत्र झाला.
स्वातंत्र्यानंतर जवळपास 28 वर्षांनी म्हणजे 1975 मध्ये देशात राष्ट्रीय आणीबाणी लागू झाली. डिसेंबर 1971 मध्ये भारताने बांगलादेशाची निर्मिती होताना युद्धात पाकिस्तानचा दारुण पराभव केला. तेव्हा Indira Gandhi यांची वाहवा होऊ लागली, पण त्या युद्धाचा परिणाम अर्थव्यवस्थेवर झाला. तशात 1973 मध्ये अरब इस्रायल युद्धामुळे खनिज तेलाची सुद्धा टंचाई निर्माण झाली होती. त्यामुळे महागाई वाढली, भ्रष्टाचार वाढला आणि या विरोधात सरकार काहीच करत नाही अशी चर्चा सुद्धा रंगू लागली आणि तेव्हाच्या युवा पिढीमध्ये याचा संताप प्रकर्षाने दिसू लागला. सगळ्यात आधी गुजरात नंतर बिहारमध्ये विद्यार्थी आंदोलनं तीव्र झाली. या आंदोलनाचं नेतृत्व जयप्रकाश नारायण म्हणजेच JP Narayan या ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानींनी केलं होतं. त्यामुळे आंदोलनाची व्याप्ती देशभर झाली होती. त्याचबरोबर 1971च्या लोकसभा निवडणुकीत रायबरेलीमधून लढताना Indira Gandhi यांनी सरकारी यंत्रणेचा गैरवापर केला आणि संमत निधीपेक्षा अधिक पैशाचा वापर केला अशी तक्रार समाजवादी नेते राजनारायण यांनी अलाहाबाद हायकोर्टात केली. राजनारायण हे इंदिरा गांधींच्या विरोधात निवडणूक लढले आणि पराभूत झाले होते. 12 जून 1975ला अलाहाबाद हायकोर्टाने Indira Gandhi यांची निवडणूक रद्दबातल ठरवली, पण त्यांना सुप्रीम कोर्टात अपील करण्यासाठी 20 दिवसांची मुभा सुद्धा दिली. त्यानंतर 24 जून 1975ला सुप्रीम कोर्टाने अलाहाबाद हायकोर्टाच्या निर्णयाला स्थगिती दिली, पण त्यासाठी अट घातली की Indira Gandhi संसदेत बसू शकतात, मात्र अंतिम निकाल लागेपर्यंत सभागृहातल्या कोणत्याही मतदानात त्या भाग घेऊ शकत नाहीत. पण 25 जून 1975लाच emergency ची घोषणा करण्यात आली.
राष्ट्रपति जी ने आपातकाल की घोषणा की है।
emergency लागू करण्यामागे रायबरेलीमधलं निवड रद्दबातल ठरवणं आणि JP Narayan यांची आंदोलनं ही कारणं असल्याचं सांगितलं जातं. पण देशातल्या अशा अस्थिर परिस्थितीत आपणच देशाचं नेतृत्व करू शकतो असा इंदिरा गांधींना विश्वास होता आणि देशातली गरिबी, बेरोजगारी, भ्रष्टाचार हटवण्यासाठी तातडीने पावलं उचलली पाहिजेत यासाठी emergency ची गरज होती असं त्यावेळेस सांगण्यात आलं होतं. emergency च्या काळात प्रत्येक राज्यातल्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना अटक करण्यात आली होती. या जयपूरच्या खासदार गायत्री देवी सुद्धा होत्या. गायत्री देवी या राजा सवाई मानसिंग यांच्या पत्नी आणि राजा सवाई मानसिंग हे राजा मानसिंग पहिले ज्यांनी जयगड किल्ला बांधला होता त्यांचे वंशज. त्यामुळे जयगड आणि आमेर हे किल्ले गायत्री देवी आणि राजा सवाई मानसिंग यांच्या मालकीचे होते आणि आमेरगडातल्या त्या खजिन्याची चर्चा इंदिरा गांधींच्या काळात सुद्धा होत होतीच. त्याचबरोबर गायत्री देवी आणि Indira Gandhi यांची ओळख सुद्धा आधीपासूनची होती. त्या दोघींनी वेस्ट बंगालमधल्या रवींद्रनाथ टागोर यांनी स्थापन केलेल्या शांतिनिकेतन या पाठभवनातून एकत्र शिक्षण घेतलं होतं. पण Indira Gandhi आणि गायत्री देवी यांच्यातले संबंध कधीच चांगले नव्हते. 1962मध्ये गायत्री देवी यांनी जयपूर लोकसभा निवडणूक लढवली आणि त्यावेळेच्या वर्ल्ड रेकॉर्ड मार्जिनने काँग्रेसच्या शारदा देवी यांच्या विरोधात विजय मिळवला. त्यामुळे त्यांचं नाव काँग्रेसच्या मजबूत राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून घेतलं जात होतं. त्याचबरोबर त्या राजघराण्यातल्या महाराणी सुद्धा होत्या आणि दुसरीकडे Indira Gandhi या राजघराण्यांच्या विशेष अधिकारांबद्दल नाराज असायच्या. तेव्हा इंदिरा गांधींनी 1971मध्ये 26 अमेंडमेंटच्या अंतर्गत प्रिव्ही पर्सला हटवलं. यात राजघराण्यांना अनेक विशेष अधिकार मिळायचे, त्याचबरोबर त्यांना राजघराण्याचा दर्जा म्हणून भरपाई सुद्धा मिळायची. त्यानंतर 1975मध्ये जेव्हा emergency घोषित झाली त्यावेळी गायत्री देवी यांनी सुद्धा त्याला विरोध केला, जेव्हा त्यांना अटक करून 6 महिन्यांसाठी तिहार जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. या privy purse, emergency, Gayatri Devi यांना अटक अशा तारा जुळून आल्या आणि या तिन्ही गोष्टींमुळे इंदिरा गांधींकडे आमेरगडाचा खजिना शोधण्यासाठीची चांगली संधी चालून आली. emergency च्या साधारण 1 वर्षाने म्हणजे 10 जून 1976ला जयगडावर इन्कम टॅक्स, पोलीस आणि आर्मीची टीम येऊन पोहोचते. ही टीम खोदकाम चालू करून खजिना शोधायला सुरुवात करते. पण मग प्रश्न असा पडतो की जर आमेरगडावर खजिना होता तर जयगडावर खोदकाम का झालं? तर असं सांगण्यात येतं की 1592 मध्ये बांधलेला आमेरगड आणि 1726 मध्ये बांधलेला जयगड यांना जोडणारा एक भुयारी मार्ग होता. त्यामुळे जयगडावर शोधकाम चालू असल्याचं दाखवून आमेरगडावर शोधकाम सुरू होतं. हे काम 5 महिने चालणार होतं, पण साधारण 3 महिन्यातच हे सगळं आटोपलं. या लोकांनी जयगड खोदून खोदून उद्ध्वस्त करून टाकला होता. पण तेव्हा खजिना मिळाला होता की नव्हता हे गुपित आजवर कोणालाच कळलं नाहीये. पण जेव्हा इंदिरा गांधींनी जयगडावरचं शोधकार्य थांबवण्याचा आदेश दिले त्याच्या दुसऱ्याच दिवशी जयगड आणि आमेरगडाच्या रस्त्यावरून मिलिटरीचे 15 ट्रक्स गेले होते. त्या दिवसात emergency मुळे आधीच कर्फ्यू चालू होता, त्यामुळे मीडियावर सुद्धा रोख असल्यामुळे या बातम्या पसरायला खूप वेळ लागला. पण जेव्हा या बातम्या पसरल्या अगदी पाकिस्तानपर्यंत, तेव्हा पाकिस्तानचे तेव्हाचे पंतप्रधान जुल्फिकार भुट्टो यांनी 11 ऑगस्ट 1976मध्ये इंदिरा गांधींना एक पत्र लिहिलं की त्यांना कळलं आहे की जयगडमध्ये खजिना शोधण्याचं काम झालं होतं. यात जर खजिना सापडला असेल तर त्यात पाकिस्तानाचा सुद्धा वाटा असेल, कारण फाळणीच्या वेळेस झालेल्या एका करारानुसार जर 1947च्या आधीच्या कोणत्याही गोष्टीबद्दल कळलं तर त्यावर पाकिस्तानचा सुद्धा हक्क असेल, कारण तेव्हा दोन्ही देश एकच होते. हे पत्र पाकिस्तान मीडियामध्ये लीक झालं. इंदिरा गांधींनी सुद्धा या पत्राचं उत्तर दिलं. त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलं की जयपूर गडावर कोणताही खजिना मिळालेला नाहीये आणि लीगल टीमसोबत बोलल्यावर हे कन्क्लुजन काढण्यात आलं आहे की जर खजिना मिळाला असता तरी सुद्धा त्यावर किंवा इतर कोणत्या गोष्टीवर पाकिस्तानचा कोणताच हक्क नसता. पण इंदिरा गांधींनी ऑफिशियली हे सुद्धा डिक्लेअर केलं होतं की जयगडावरच्या शोधकार्यात फक्त 230 किलो चांदी आणि चांदीच्या वस्तू मिळाल्या आहेत. जर त्यावेळेस खजिना मिळाला नाही तर 15 मिलिटरी ट्रक्समधून काय नेण्यात आलं होतं यावर सरकारचं काहीच उत्तर आलं नाही. आणि जर खजिना खरंच सापडला नव्हता तर हा खजिना कुठे आहे? अजूनही तो आमेरगडावर किंवा जयगडावर असेल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि आमच्या HBT या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.